ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बॉयलरच्या बेल्टमध्ये अडकून कामगाराचा मृत्यू. म्हाळुंगे येथील इको-केन शुगर कारखान्यातील दुर्घटना. साखर कारखान्याच्या बॉयलरकडे वेस्ट बगॅस जाणाऱ्या बेल्टची सफाई करताना त्यामध्ये अडकून कामगाराचा अपघाती मृत्यू झाल्याची दुर्घटना म्हाळुंगे तालुका चंदगड येथील इको-केन शुगर कारखान्यात रविवारी सकाळी घडली.
नामदेव नागो गुरव, वय वर्ष 38, राहणार गोल्हाळी, तालुका खानापूर, जिल्हा बेळगाव असं मृत कामगाराचं नाव असून या घटनेनंतर थोडा वेळ कारखान्यावर तणाव निर्माण झाला होता. त्यानंतर पोलिसांच्या मध्यस्थीने प्रशासनाने योग्य नुकसान भरपाई देऊ असं आश्वासन दिल्यानंतर सायंकाळी हा प्रकार निवळला आणि रात्री उशिरा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. त्याच्या पश्चात पत्नी, दोन मुले, आई वडील असा परिवार आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.